दक्षिण मध्य मुंबई कॉंग्रेसचे लोकसभा उमेदवार माजी खासदार एकनाथ गायकवाड यांनी आज भल्या पहाटे शिवाजी पार्क येथे मोर्निंग वॉक निमित्त मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी त्यांना मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनीही शुभेच्छा दिल्याने नाराज झालेल्या शिवसैनिकांनी एकच गदारोळ केला.
कॉंग्रेसचे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा उमेदवार माजी खासदार एकनाथ गायकवाड यांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली. आज भल्या पहाटे त्यांनी दादर शिवाजी पार्क येथे मोर्निंग वॉक करीत आपला प्रचार केलाय आणि त्यांनी मतदारांना आपणास निवडून देण्याचं आवाहन करीत मोदी सरकारनं कशाप्रकारे स्वप्न विकून सत्ता मिळवली हे पटवून देत मुंबईची आर्थिक राजधानी ही ओळख पुन्हा प्रस्थापित करू असं आश्वासन मुंबईकरांना दिलंय.
नाही, मॉर्निंग वॉकच्या सकाळी जे लोक येतात फ्रेश असतात आणि स्वतःचं शरीराचे आणि एकंदर पर्यावरणाचं रक्षण करण्याचं हे लोक सगळे काम करतात. आणि म्हणून त्यांच्यासमोर जाताना आम्ही हे स्पष्ट करणार आहोत की गेलं सरकार जे पाच वर्ष होतं त्या सरकारने जे आश्वासनं दिली त्या आश्वासनापैकी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यांनी सांगितलं बेरोजगारांना दरवर्षी दोन कोटी बेरोजगारांना आम्ही नोकऱ्या देणार, त्याच्यापैकी एकही नोकरी नाही, उलट कुठं सगळ्या नोकऱ्या कमी झाल्या. त्यांनी सांगितलं महागाई कमी करणार, पण महागाई कमी करण्याच्या ऐवजी महागाई वाढली. आमच्या वेळेला जो गॅस सिलेंडर तीनशे एकोणीस रुपये होता तो साडेतीनशेपर्यंत झाला. यांच्या वेळेला तो हजार गाठ्या आला, जवळपास तीन नऊशे पंच पंच्याण्णव नऊशे पंचेचाळीस रुपये सध्या गॅसचा सिलेंडर आहे. गॅसचा आणि सगळ्या ठिकाणी सगळ्या वस्तू महागाई झाल्या आहेत. ते म्हटले ते भ्रष्टाचार कमी करणार, पण भ्रष्टाचार कमी करण्याच्या भ्रष्टाचार वाढलेला आहे. खुद्द त्या देशाचे प्रधानमंत्री यांच्यावर भ्रष्टाचाराचे रॅफेलच्या बाबतीत आरोप होत आहेत. आणि त्यांनी ज्या त्या पद्धतीचे आश्वासन दिली होती, ज्या आश्वासनामध्ये त्यांनी सांगितलं की स्विच बँकेतून मी काळाधन आणीन आणि लोकांना पंधरा पंधरा लाख त्यांच्या खात्यावर देईन, यापैकी त्यांनी अनेक आश्वासन दिले, त्यातले एकही आश्वासन काय त्यांनी पूर्ण केलं नाही. एवढंच नाही पण त्या आश्वासनाविषयी आता शब्दही बोलत नाहीत. ते बाकीच्या लोकांना भाग दुसरीच स्वप्न दाखवतात.
पूर्वी देखील त्यांनी आदरणीय मोदी साहेबांनी स्वप्न दाखवली, स्वप्न विकली आणि प्रत्यक्षात स्वप्न आणली नाहीत. लोकांना जीवनामध्ये फार मोठा नुकसान झालेलं आहे. मुंबईविषयी आम्ही असताना एक आर्थिक केंद्र मुंबई जगातलं व्हावं ही आमची इच्छा होती, कारण मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, ती जगाचं आर्थिक केंद्र व्हावं ही आमची इच्छा होती. त्या तऱ्हेने आम्ही पावलं टाकली होती, आम्ही मंजुरी केली होती. परंतु हे आल्यानंतर ह्यांनी जर प्रथमतः काय केलं असेल तर मुंबईचं आर्थिक केंद्र बदलून त्यांनी ते अहमदाबादला नेलं. त्यावेळेला कोणीही बोलले नाही, बी जे पीचे कोणी बोलले नाही, शिवसेनेचे कोणी बोलले नाही. ज्यांनी बोलायला पाहिजे होतं ते सगळे खासदार, सगळे पक्ष, त्यांचे त्या पक्षामध्ये असणारे, सरकारमध्ये असणारे सगळे गप्प बसले. आणि म्हणून आम्हाला मुंबईच्या लोकांना आश्वस्त करायचं आहे की मुंबई स्मार्ट सिटीची त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण मुंबई स्मार्ट सिटी झाली नाही. मुंबईचे रोड इथं नाहीत, मुंबईची वाहतूकही नाही, मुंबईची कचऱ्याची व्यवस्था नाही, मुंबईमध्ये सगळं घाणीचं साम्राज्य आहे. आणि म्हणून मुंबई स्मार्ट सिटीच्या काही झाली नाही. परंतु एक गोष्ट झाली की बी जे पी आणि शिवसेना त्यांचे मित्रपक्ष स्मार्ट झाले आणि एवढंच नव्हे तर त्यांचे खासदार आमदार सगळे स्मार्ट झाले, पण मुंबई सिटी काही स्मार्ट झाली नाही. आणि म्हणून आमचं आश्वासन आहे की मुंबई सिटीसाठी जो आम्ही दर्जा प्राप्त केला होता की जगातील एक आर्थिक केंद्र बनवायचं, त्यामुळे मुंबईच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि ते केंद्र परत मुंबईमध्ये यावं यासाठी आम्ही गेल्यानंतर प्रयत्न करणार आहोत.
मॉर्निंग वॉकच्या दरम्यान गायकवाड यांनी शिवसेनेच्या कार्यप्रणालीवरती टीका करीत सेनेनं भाजपासोबत जाण्याच्या ऐवजी काँग्रेससोबत यावं असं आवाहन केलंय.
उद्धवजी ठाकरेच्याबद्दल तर बोलणं बरोबरच नाही, कारण तेच म्हणत होते पंतप्रधान हे प्रधानमंत्री चौकीदार हे चोर आहेत असं उद्धव ठाकरेंची घोषणा होती. ते हेही बोलले पंचवीस वर्ष आम्हाला काही मिळालं नाही असं त्यांचंच वाक्य होतं. मग तुम्ही सडला तर आता परत त्यांच्याबरोबर कसं गेलं? त्यांनी त्यांना कोणत्याही उपमा द्यायच्या बाकी ठेवल्या नाहीत. औरंगजेबची उपमा दिली, शाहिस्तेखानच्या उपमा दिल्या, सगळ्या उपमा देऊन झाल्या. आता परत त्या औरंगजेबाला मिठी मारला ते चाललेले आहेत. आता अमित शहाचं फॉर्म भरला ते चालले आहेत. म्हणजे एका बाजूला तुम्ही बोलता बोलणं आणि उक्ती आणि कृती याच्यामध्ये शिवसेनेचं फार मोठं अंतर झालेलं आहे. आणि मग शिवसेना हे बी जे पीच्या मागं फरकट चाललं आहे, त्याचं कारण सत्यच आहे. ते हिंदुत्वाची गोष्टी करतात. त्यांनी गेले अयोध्याला, शरयू नदीच्या ठिकाणी आरती केली आणि घोषणा काय केली, हिंदू की एक पुकार, पहिला मंदिर बाद सरकार. आणि आता निवडणुकीच्या प्रचारामध्ये कोल्हापूरला गेले, सांगायला काय लागले, आता आमचं सरकार येतं मग आम्ही मंदिर राम मंदिर म्हणतो. आता घोषणा काय, तर पहिलं सरकार मग मंदिर. अशा तऱ्हेनं दुधेरी बोलणारे उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना याच्याबद्दल मी काय बोलणार की ज्यांना जे पाहिजे ते बोलत नाहीत, जे पाहिजे ते कालपर्यंत शिव्या देणारे, सडले म्हणणारे, औरंगजेब म्हणणारे आता त्यांच्या मिठ्याला मारायला लागलेत. तर त्यांचा हा राजकीय जो पराभव आहे तो त्यांनीच केलेला आहे, आम्ही काय केलं नाही. म्हणून त्यांनी त्यांनी स्वतः सांगितलं की राहुल गांधी चांगले नेते होऊ शकतात, राहुल गांधी चांगले काम करतात, हे खुद्द उद्धवजी ठाकरे शिवसेनेच्या सगळ्या लोकांनी सांगितलं आहे. तर मला असं त्यांना वाटत होतं की त्यांनी खरं म्हणजे राहुल गांधीला पाठिंबा द्यायला पाहिजे होता, काँग्रेसच्या बरोबर यायला पाहिजे होतं.
यावेळी मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनीही आपल्या मॉर्निंग वॉकच्या दरम्यान एकनाथ गायकवाड यांना लोकसभेसाठी शुभेच्छा देत मनसेची भूमिका स्पष्ट केली.
नेहमी रोज येतो मॉर्निंग वॉकला, त्यांची माझी भेट झाली, त्यामुळे त्यांना मी शुभेच्छा दिल्या.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्पष्ट भूमिका आहे, आम्ही लोकशाहीच्या बाजूने आहोत आणि हुकुमशाहीच्या विरोधात आहोत.
संदीप देशपांडे यांनी गायकवाड यांना दिलेल्या शुभेच्छा आणि गायकवाड यांनी शिवसेनेबाबत काढलेले उद्गार यामुळे संतापलेल्या शिवसैनिकांनी गोंधळ घातल्यानं हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं कार्य करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार वर्षा गायकवाड यांनी दिली.
नाही, तू तुम्हाला माहित नसेल तुम्ही बोलू इच्छित नाही, तुम्हाला नॉलेज नाही, मग बोलू नका. थांबा. दोन हजार सोळा राहुल गांधी आणि मोदी या दोघांनी मिळून आणले. एक मिनिट, हा विषय फार महत्वाचा आहे. नाही, I want answer from them.
असं आहे की गायकवाड साहेबांनी तर आम्ही तर जनतेचे प्रतिनिधी आहोत, जनतेकडे आम्ही जाणार, त्यांचा आशीर्वाद मागणार, आम्ही मूलभूत प्रश्नाबद्दल बोलणार आणि त्यांचं काय मत आहे ते ऐकून घेणार. कारण सकाळी मॉर्निंग वॉकला जी मंडळी येतात त्या शिवाजी पार्कमध्ये काय गोष्टी केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये ते माहिती देतात आणि लोकांना भेटण्याचे विविध मार्ग असतात. जसं आम्ही पदयात्रा काढतो तसंच या तऱ्हेने एक मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. आता त्यांचं म्हणणं होतं की समजा कोणी एखादी व्यक्ती रस्त्यात भेटला, आता संदीप देशपांडे रस्त्यात भेटला आणि त्यांना जर आम्ही हात मिळवला तर मला वाटतं की शिवसेनेला राग येता कामा नये, कारण जशी त्यांची बी जे पीशी अलायन्स आहे तसं काय आम्ही अलायन्स तर केलेलं नाही अजून मनसेची. आम्ही तर रस्त्यामध्ये एखादा व्यक्ती भेटला तर आपण तर कुठल्याही पार्टीत असू शकतो, त्याला पार्टी नसते, तो रस्त्यात भेटला तर हात मिळवू शकतो. आणि एवढं राग येण्यासारखं काम काय मला कळलं नाही त्यांना. आम्ही तर आमची भूमिका मांडण्याचं काम केलं आहे, तुमचे पण व्यासपीठ असेल तेव्हा तुम्ही पण तुमची भूमिका मांडा. देशाच्या संविधानाने प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि फ्रीडम ऑफ स्पीच दिलेलं आहे. त्यामुळे मी अपेक्षा ही व्यक्त करते की जेव्हा कोणी दुसरं बोलत असेल तेव्हा आपण बोलू नये. ही एक संस्कृती आहे आणि प्रत्येकाला आपापली जागा व्यक्त करण्याची जा जागा आहे, तिथे त्यांनी आपापली मतं व्यक्त करावी असं माझं वैयक्तिक मत.
कॅमेरामॅन किरणसह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.